एक मोठी बातमी, पाण्यात हरवला शेतकरी, दोन दिवसांपासून गाव प्रार्थनेत, जवळगाव प्रकल्पात शोध मोहीम सुरूच. आता तरी माझा माणूस परत यावा रे देवा. सारोळा गावातील भोसले कुटुंबाच्या अंगणात एकच हंबरडा फुटला आहे. गावातील पुरुष, स्त्रिया, लहानगे सगळेच चिंतेच्या विळख्यात आहेत. कारण दोन दिवस उलटून गेले तरी शेतकरी धोंडीराम चंद्रकांत भोसले वय अठ्ठेचाळीस वर्ष हे जवळगाव मध्यम प्रकल्पाच्या पाण्यातून परतलेले नाहीत. गुरुवारी दुपारी साधारण साडेबारा वाजता ते मोटारीची वायर जोडण्यासाठी पाण्यात उतरले. तेव्हापासून आत्तापर्यंत त्यांचा काहीच थांगपत्ता लागलेला नाही. किती वेळ झाला काहीच दिसत नाही असं म्हणत ग्रामस्थांनी प्रथम स्वतःच्या प्रयत्नाने शोध सुरू केला. काही मच्छीमारांनी जाळी टाकली, पाण्यात उतरले, पण निष्फळ. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी प्रशासनाची यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली. तहसीलदार एफ शेख, नामदार तहसीलदार बदे, तलाठी, ग्रामसेवक आणि पोलीस पाटील अण्णासाहेब साबळे यांनी ग्रामस्थांशी समन्वय साधला. पाण्याच्या काठावर लोकांची गर्दी झाली होती. प्रत्येकाची नजर पाण्यात खिळलेली, तर ओठांवर एकच प्रश्न, आता काय होतं? दरम्यान गावकऱ्यांच्या डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती. हा प्रकल्प धोकादायक आहे. खोल पाणी आणि विहिरी कुठे आहेत हे कुणाला ठाऊक नाही. शेतकरी धडपड करतो आणि अशी वेळ येते असे सांगताना गावातील वयोवृद्ध शेतकऱ्यांचे डोळे पाणावले. घटनास्थळी आलेले अभिजित कापसे यांनी ग्रामस्थांना धीर दिला. ते म्हणाले, प्रकल्पात खोल पाण्याचा अंदाज न आल्याने अपघात होतात. शेतकऱ्यांनी अतिशय जपून वावरावे. आपण सर्व मिळून प्रयत्न करतोय. तर माजी सरपंच बाळराजे गाटे यांनी आवाहन केलं की शेतकरी भावांनो, सावधगिरीशिवाय प्रकल्प परिसरात पाऊल टाकू नका. ही वेळ खूप वेदनादायी आहे. आज दुसरा दिवस सरत आला तरीही भोसले यांचा काहीच मागमूस लागलेला नाही. प्रशासनाचे पथक, स्थानिक मच्छीमार व गावकरी एकजुटीने शोध मोहीम सुरू ठेवून आहेत. मात्र पाण्यावर उमटणाऱ्या लाटांमध्ये अजूनही उत्तर दडलेले आहे. सारोळा गावात मात्र एका शेतकऱ्याच्या अनुपस्थितीने शोककळा पसरली आहे. कुटुंबियांचा प्रत्येक श्वास आशेवर टेकलेला, तो परत येईल या विश्वासावर आणि संपूर्ण गाव एकच प्रार्थना करतंय, देवा आमचा शेतकरी सुखरूप घरी आण.